विधिमंडळाच्या लॉबीतच दोघांमध्ये राडा झाल्याचं वृत्त आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या विषयावर भाष्य करणे टाळलं तर मंत्री शंभूराज देसाई यांनी ही घटना घडली नसल्याचा दावा केलेला आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना विधिमंडळाच्या लॉबीतच मंत्री दादा भुसे आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्यात राडा झाला. महेंद्र थोरवे हे कर्जत खालापूरचे आमदार आहेत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दादा भुसे एकत्र विधानभवनाबाहेर आले होते. विधान परिषद विधिमंडळ लॉबीत झालेल्या धक्काबुक्कीचे सभागृहात पडसाद उमटले आहेत. हे प्रकरण गंभीर आहे, याची सखोल चौकशी करावी असे विधान जयंत पाटील यांनी केलं.
सभागृहाच्या बाहेर झाली आणि पायरीपर्यंत महेंद्र थोरवे आणि दादासाहेब भुसे असं प्रसारमाध्यमावर येते येतंय. धक्काबुक्की झाली, मारामारी झाली, काही शब्द हा दादासाहेब भुसेंसारखा एक नाही मगाशी आता आता तुम्ही आला तर अशी मारामारी झाली असेल तर त्याची माहिती घ्यावी, त्याची माहिती घ्यावी आणि सभागृहाला अवगत करावी आणि संबंधित सदस्यांना समज द्यावी, कारण हे गंभीर आहे. आणि आता जर गँग वॉर आपल्या दारातच आलं असेल, सभागृहात आलं असेल तर गंभीर प्रकरण आहे, त्यामुळे आपण याची चौकशी करावी अशी विनंती.
तर दुसऱ्या बाजूला विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सरकारकडूनच माहिती देण्याची मागणी करण्यात आली. यावरून उपसभापती नीलम गोऱ्हे आणि विरोधकांमध्ये चकमक झाली. यानंतर विधान परिषद सभागृह एक तासासाठी तहकूब करण्यात आलं.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News twenty four चॅनलला सबस्क्राईब करा.